आदेश. रामकृष्ण हरिमाऊली. सर्वप्रथम आदरणीय गुरुमाऊली, गुरुपरिवार आणि संपूर्ण नाथ आश्रम परिवाराचरणी विनम्र वंदन. मी माधुरी अभिजित भुजबळराव 2010पासून आश्रमसेवेत कार्यरत आहे. मी MCom केलेले आहे आणि मी अकाउंट्सच्या फील्डमध्ये एका नामांकित कंपनीत जॉबही करते. त्याच बरोबर मी नाथ आश्रमातील सेवेतही रुजू असते आणि मी खरंच स्वतःला खूप भाग्यवान समजते की माऊलींच्या कृपेने मला ही सेवा करण्याचं महान म्हणजे योग लाभला आहे. आणि आपल्या गुरुमाऊलींच्या सतत लाभणाऱ्या मार्गदर्शनातूनच आयुष्याच्या वाटेवर कितीही अडथळे जरी आले ना, तरी त्यातून सहज मार्ग आम्हाला उपलब्ध माऊलींच्या कृपेमुळे मिळतो. आणि अशाच एका शक्तीची, ऊर्जेची गरज एका स्त्रीला असते, कारण एक स्त्री ही तिचं घर म्हणजे सासर, माहेर, तसंच ऑफिसचं फील्ड आहे, तसंच मुलांचा अभ्यास, मुलांचं संगोपन, त्यांचं शारीरिकदृष्ट्या त्यांच्याकडे लक्ष, ह्या सगळ्यातून ती जात असते. त्यामुळे तिची एक तारेवरची कसरत असते आणि ह्या त्यावेळी तिला एक मानसिक समाधान आणि एका एक अशा शक्तीची गरज असते की जी तिच्या पाठीशी सदैव असावी आणि त्यामुळे तिला ते एक मनोबळ आणि ती ऊर्जा आपोआपच मिळत असते. आणि ती ही जी ऊर्जा मला माझ्या आश्रमातून आणि गुरुमाऊलींच्या आशीर्वादातून सतत लाभते आणि माझ्यासारख्या असंख्य अशा नाथ भगिनी आहेत ज्या आपल्या आश्रमात सेवा देतात आणि माऊलींच्या कृपेने ते सहज आपला हा प्रवास एकदम छानरित्या करत आहेत. तर आज या नवरात्रीच्या 9 दिवसातल्या महाऊर्जेत गुरुमाऊलींची अशीच सतत ऊर्जा आणि कृपा आशीर्वाद आम्हाला लाभो. आणि माऊलींच्या आदेशाने जे आश्रमात विविध उपक्रम चालत असतात त्या उपक्रमातून अनाथ, निराधार, गरीब, गरजू व्यक्तींना जे आवश्यक आहे ते आम्ही म्हणजे आपला सगळी युवा टीम ही सतत कार्यरत असते आणि त्या सेवेतूनच एक छान दानाचा उपक्रमही साधला जातो आणि त्यातही आमचा एक खारीचा वाटा असतो. याबद्दल खरंच आम्ही खूप स्वतःला भाग्यवान समजतो. तसेच आपल्या म्हणजे एक स्त्री जेव्हा घरातून बाहेर निघते तेव्हा तिच्या घरच्यांचाही विश्वास तिच्यावर तेवढाच असला पाहिजे. आज माझ्या घरच्यांनीही माझ्यावर एवढा विश्वास ठेवला आहे, त्यामुळे मी ही आश्रमसेवा ही व्यवस्थितरित्या पार पाडू शकते, कारण मला ते संधी देत आहेत की तू ही आश्रमाची सेवा कर, त्यामुळे मी हे बाहेर पडून हे काम करू शकते. त्यामुळेच मी माझ्या घरातल्या सगळ्या व्यक्तींचीही पण ऋणी आहे. आपल्या आश्रमात जी नाथोपासना चालते त्या नाथोपासनेतून गुरुमाऊली सतत आपल्याकडनं ग्रंथ वाचन करून घेत असतात, मंत्रज्ञान, वेगवेगळे म्हणजे धकाधकीच्या आयुष्यात कसं जगलं पाहिजे हे ते सहज सुलभ ज्ञान आपल्याला देत आहे. आणि आत्ता ती काळाची गरज आहे. आपण वेगवेगळे प्रसंग बघत आहोत जे स्त्रियांच्या रिलेटेड आहेत, छोट्या मुलींच्या बाबतीतही आहेत. आणि मी खरंच सगळ्या आपल्या भगिनी आणि माऊलींना एकच संदेश देईन की प्रत्येकाने आपापलं स्वतःचं संरक्षण कसं केलं पाहिजे, तर सगळ्यात प्रथम तर आपण नामस्मरण सतत चालू ठेवलं पाहिजे. कारण नामस्मरण, ग्रंथवाचन ह्याच्यामध्ये अशी शक्ती आहे ना की त्या शक्तीमुळे तुम्हाला एक ऊर्जा कवच प्रदान होते, तुमचा ऑरा एक छान डेव्हलप होतो आणि त्याच्यामुळे कुठलीही वाईट शक्ती आणि वाईट संगत तुमच्या भोवतीही फिरू शकत नाही. आणि त्यामुळे मी आज नवरात्रीतल्या या महान महान ऊर्जाच्या दिनी सगळ्यांना एक नक्की सांगू इच्छिते की सगळ्यांनी आपल्या माऊली भगिनींनी जरूर या नामस्मरणाचा, माऊलींच्या सतत म्हणजे कुठल्या तरी ग्रंथाचा किंवा म्हणजे अशा वाचनातून की अभंग गायनातून ही ऊर्जा स्वतःमध्ये प्रदान करून घ्या आणि त्यामुळे नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि आश्रमात होणाऱ्या प्रत्येक आणि प्रत्येक उपक्रमात आमच्याकडून अशीच सेवा होत राहू ही मी माऊलींचरणी प्रार्थना करते. आणि जशी मला माऊलींची साथ लाभत आली आहे तशा आमच्या संपूर्ण नाथ परिवाराला प्रत्येक स्त्रियांना ही माऊलींची ऊर्जा सतत लाभत राहो आणि आमच्या सगळ्यांच्या हातून हे कार्य व्यवस्थितरित्या पार पाडो हीच माऊलीचरणी प्रार्थना. ओम नमोनाथ गुरुजी आदेश आदेश आदेश.